स्थान आणि मर्यादा असं दोन्ही आपल्याला दाखवून दिलं. दीपक करंदीकर जर आज आले असते तर अभिनय क्षेत्रामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याची काय परिस्थिती आहे ती आपल्याला कळली असती. रवी मुकुल यांनी असं सांगितलं आहे की ही अभिव्यक्ती स्वातंत्र्य ही जीवन मरणाची गोष्ट झालेली आहे आणि इतकी ती भयंकर सत्य आहे की ते खरोखर ज्यांनी व्यक्त केले विचार त्यांना मरणाला समोर जावं लागलं आहे, ही अत्यंत शोकांतिका आहे. त्यांनी असं सांगितलं की चित्र हे अभिव्यक्तीचं साधन आहे हे आपण लक्षातच घेत नाही, ते चित्र नुसतं बघतो, ते नीट पाहत नाही, चित्र समजून घ्यावं लागतं. आणि मुख्य त्यांनी पुन्हा एकदा असा विचार मांडला की स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही, आचरटपणा नाही, सवंग प्रसिद्धीसाठी केलेले काहीतरी रेखाटनं नाही. तर ह्या सर्व मर्यादा सांभाळून सुद्धा आपले विचार आपल्याला स्पष्टपणे चित्रकलेतनं मांडता येतात. डॉक्टर आसाराम लोमटे यांनी पण सुरुवातीला असं सांगितलं की समाजाला काय रुचेल असा विचार न करता जे मांडू शकतात विचार, परंतु असं मांडण्यामागे कुठल्याही प्रकारचा स्वार्थी हेतू, कुठलाही एखादा अजेंडा जो आजकाल प्रत्येकाचा असतो तो नसावा आणि खरोखर समाजहिताचा विचार करून जर आपण काही नवीन विचार मांडला तर तो तत्कालीन समाजाला जरी रुचला नाही तरी तो निश्चितपणे समाजाच्या पथ्याचा असतो. आणि त्यांनीही असं म्हटलेलं आहे की सवंग लोकप्रियतेसाठी या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा वापर कोणी करू नये. साहित्य संमेलनांमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा विषय फार गाजतो. मला असं आठवतंय की एका साहित्य संमेलनाला मी निघाले असताना माझ्या पंच्याऐंशी वर्षाच्या आईने मला असं म्हटलं होतं की तुम्ही लोक आता चिलखतं घालून संमेलनाला जा, कारण इतक्या तऱ्हेची टीका होते, इतक्या तऱ्हेचं आक्रमण होत असतं की खरोखर भीती वाटावी अशी परिस्थिती निर्माण होते. जेम्स लेनचं शिवाजी महाराजांवरचं पुस्तक आलं, त्याचे पडसाद आत्तापर्यंत आपण ऐकतो आहोत. आनंद यादव यांच्या पुस्तकामुळे ते निवडून आलेले अध्यक्ष असतानाही त्यांना महाबळेश्वरच्या संमेलनाला येता आलं नाही. वेंडी डॉनिजर या बाईंनी हिंदू धर्मावर एक पुस्तक लिहिलं, त्याच्यावर गदारोळ झाला आणि तो एवढा झाला की ते पुस्तक मागे घ्यावं लागलं. लेखकाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बंधनं येणं हे अनेक देशांमध्ये घडतं आणि ते आपल्याही देशात घडावं ही वाईट गोष्ट आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला फक्त एक सांगते की दोन हजार नऊ साली एकशे पंच्याहत्तर देशांचा सर्वेक्षण.